नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित न्यूज मराठी चॅनल आणि आज आम्ही आपणास दाखवणार आहोत मीरा भाईंदर शहरातील महत्त्वाची बातमी. केंद्र शासनाच्या CSR फंडाशी संबंधित जो कायदा आहे त्या कायद्यानुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे आवश्यक निधी खर्च करायचा असतो त्याकरिता मीरा भाईंदर महानगरपालिकेचे प्रशासक संजय श्रीपतराव काटकर यांनी एक योजना आखली आहे आणि त्या योजनेनुसार वैद्यकीय शिक्षण आणि पर्यावरण क्षेत्रामध्ये हा निधी खर्च केला जाणार आहे आणि त्याकरिता CSR fund गोळा करण्याकरिता एक प्रकल्प राबवला जात आहे आणि या प्रकल्पाच्या संदर्भात एक कार्यक्रम आयोजित केला आहे. मीरा रोड येथील गान साम्राज्ञी लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये येत्या 7 ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम होणार आहे, CSR conclave 2024. या कार्यक्रमाशी संबंधित एक पत्रकार परिषद आयोजित करून प्रशासक संजय काटकर यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तर चला जाणून घेऊयात काय माहिती दिली संजय श्रीपतराव काटकर यांनी.
आजच्या या विशेष प्रेस कॉन्फरन्ससाठी मी सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातली पत्रकारांची जी प्रगल्भता आहे आणि त्यांची जी सहकार्याची भूमिका आहे प्रशासनासाठी, नागरिकासाठी, तिचंही मनापासून मी नोंद घेतो. मीरा भाईंदर शहर हे मुंबई महापालिकेला लागून असलेलं शहर असल्यामुळं या शहराचं एक वेगळं असं महत्त्व आहे. शहर म्हणून शहराचा कायापालट होत असताना शहरामध्ये जे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते आणि जे सोशल इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते, अशा दोन्ही अँगलनं आपण या शहराचा विचार करणं चालू केलेलं आहे. प्रत्येक शहराची अशी एक स्वतंत्र अशी ओळख असते आणि आपलं शहर हे कात टाकत असताना या शहराची ओळख वेगळी काही करता येईल का, हा एक आपला यामागचा दृष्टिकोन आहे. ही ओळख होत असताना हे शहर कशासाठी ओळखलं जावं यासाठी आपण काही गोष्टी करण्याचा संकल्प केलेला आहे आणि सोशल इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण फोकस करणं चालू केलेलं आहे. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांनी विशेष निधीच्या माध्यमातून शहरासाठी निधी दिलेला आहे.
त्यांच्याच नेतृत्वाखाली अमृत टूच्या माध्यमातून आपण पाणी पुरवठा आणि मलनिस्सारणाच्या योजना राबवत आहोत. त्यामुळे शहराच्या ज्या भौतिक गरजा आहेत ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी शासन म्हणून शासन आपल्या पूर्ण पाठीशी आहे. परंतु शहराच्या ज्या सोशल इन्फ्रास्ट्रक्चरच्या गरजा आहेत, ज्यामध्ये वैद्यकीय गरजा आहेत, शैक्षणिक गरजा आहेत, सांस्कृतिक गरजा आहेत, यासाठी आपण प्रयत्न करणं चालू केलेलं आहे. आणि हे करत असताना निधीची उपलब्धता म्हणजे भारत सरकारचा जो CSR फंडाचा कायदा आहे, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा कायदा आहे, त्यानुसार जे कंपल्सरी खर्च करायचा आहे तो कंपल्सरी खर्च महापालिकेकडे वळवण्यासाठी, महापालिकेच्या विभागात वापरण्यासाठी काय प्रयत्न करता येतील यासाठी आपण एक CSR conclave 7 August 2024ला आयोजित केलेली आहे. तिचं नोंदणी 9 वाजता सुरू होईल. 10 ते सायंकाळी 5 अशी याची वेळ असेल. आपण सर्व पत्रकार बंधू या कॉन्क्लेव्हसाठी निमंत्रित आहात. या आयोजनामागचा हेतू असा आहे की पहिल्यांदा शहरातल्या नागरिकांमध्ये, महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यामध्ये आणि CSRचे स्टेकहोल्डर म्हणून फंड देणाऱ्या एजन्सी असतील, CSRमध्ये काम करणारे NGOs असतील, त्याचबरोबर गव्हर्नमेंटमध्ये काम करणारे वरिष्ठ पातळीचे अधिकारी असतील, यांच्या स्तरावर आपण हे सेन्सिटायझेशन म्हणून आपण ही या कॉन्क्लेव्हकडे पाहतो. आपण ही जी CSR conclave ठेवलेली आहे, या CSR कॉन्क्लेव्हला नीती आयोगानं आपल्याला मान्यता दिलेली आहे. या CSR कॉन्क्लेव्हसाठी जे वक्ते आपण बोलवलेले आहेत त्या वक्त्यांना नीती आयोगानं आपल्या वतीनं निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचा अतिशय सक्रिय आणि सकारात्मक सहभाग या स्कीमसाठी, या कॉन्क्लेव्हसाठी आहे. नीती आयोगाच्या ॲडिशनल सेक्रेटरी श्रीमती छिब्बर मॅडम ह्याही या कॉन्क्लेव्हला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राची मित्रा नावाची संस्था, जिचे प्रमुख श्री प्रवीण सिंग परदेशी साहेब आहेत, सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव, हेही येणार आहेत. त्याचबरोबर प्रधान सचिव नगरविकास सन्माननीय गोविंदराज साहेब, प्रधान सचिव एन्व्हायरमेंट सन्माननीय प्रवीण दराडे साहेब हेही या कॉन्क्लेव्हसाठी येणार आहेत.
IIT मुंबईनं नॉलेज पार्टनर म्हणून या कॉन्क्लेव्हसाठी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे, त्यांचं पण आम्हाला सहकार्य आहे. शहरातल्या गरजामध्ये आपण फोकस्ड एफर्ट टाकणार आहोत. त्यासाठी शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण या तीन क्षेत्रामध्ये आपण ही परिषद मर्यादित ठेवलेली आहे, कारण शेवटी वेळेची मर्यादा, वक्त्यांची मर्यादा, स्टेकहोल्डरची मर्यादा आणि अंमलबजावणीसाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आपण ज्याला काय म्हणू की जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ किंवा वस्तू गोष्टी लागणार आहेत त्याच्या मर्यादा विचारात घेऊन आपण ह्या तीन सेक्टरला म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण या तीन ठिकाणी तीन क्षेत्रामध्ये निधी CSRच्या माध्यमातून कसा येईल, तो कसा इम्प्लिमेंट होईल, कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी इम्प्लिमेंट होईल, हा आपला प्रयत्न आहे. आणि आपण जर याच्या वक्त्याची यादी पाहिली तर यामध्ये तुम्हाला दिसेल की प्रोफेसर दिनेश मेहता आहेत, प्रेरणा लांगा आहे, जगन शाह आहेत, धवल आशर आहेत, परेश पारसनीस आहेत. म्हणजे CEPT university असेल, आगाखान एजन्सी असेल. तर हेल्थच्या डिस्कशनमध्ये राजीव सदानंदन म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे रिटायर्ड सेक्रेटरी आहेत, जे आज CEO आहेत हेल्थ सिस्टम ट्रान्सफॉर्मेशन प्लॅटफॉर्मचे, ते येणार आहेत. <clears throat> Government of इंडियाच्या नॅशनल हेल्थ सिस्टम रिसोर्स सेंटरचे डॉक्टर के मदन गोपाल आहेत, ते येणार आहेत. डॉक्टर धर्माराव आहेत, ते नॅशनल कन्सल्टंट आहेत TB इरॅडिकेशनचे, ते येणार आहेत. त्याच्यानंतर चाइल्ड हेल्थ फाउंडेशन म्हणून एक चांगली NGO आहे, तिचे फाउंडिंग ट्रस्टी आहेत राजेंद्र पाठक, ते येणार आहेत. महाराष्ट्रातले पेडियाट्रिशियन आहेत, निओनॅटॉलॉजिस्ट आहेत डॉक्टर अमोल अन्नदाते, ते पण येणार आहेत. तुम्ही जर एज्युकेशनचं पॅनल बघितलं तर संजय सिंग म्हणून आहेत, युनिसेफ महाराष्ट्राचे ते चीफ आहेत, युनिसेफचे महाराष्ट्र याचे चीफ आहेत. त्याच्यानंतर स्टरलाईट फाउंडेशनचे अँटनी नेलिसरी आहेत. त्याच्यानंतर मिस्टर दीपेन शाह आहेत, जी जी जॉन आहेत आणि सुशीला शास्त्री आहेत, या सिनियर प्रोग्राम डायरेक्टर एज्युकेशनच्या सेव्ह the children India. म्हणजे आपण ज्यांचं या क्षेत्रातलं अनुभव आहे, योगदान आहे आणि ज्यांना हे विषय कळलेले आहेत असे पॅनलिस्ट आपण या ठिकाणी इन्व्हाइट करत आहोत. हे करत असताना आपण कुठल्या कुठल्या प्रोजेक्टवर काम करू शकतो ते सायमल्टेनियसली बॅकएंडला आपलं काम चालू आहे, ज्यामध्ये आपण कोकोनटचं सेग्रिगेशन असेल, त्यानंतर तुमचं रेस्टॉरंट वेस्टचा प्रोजेक्ट असेल, त्याचबरोबर सेंटर ऑफ एक्सलन्सच्या इन एज्युकेशनच्या माध्यमातून मुलांचा बेसलाईन सर्वे करून काम करणं असेल, तर या पद्धतीचं आपण ग्राउंड वर्क पण चालू केलं, जेणेकरून जेव्हा केव्हा हे स्टेक होल्डर रेडी होतील तेव्हा त्यांना आपल्याला प्रेझेंटेबल DPR आपण देऊ शकलो पाहिजे, जे इम्प्लिमेंटेबल असले पाहिजे. त्यामुळे हे DPR तयार करणं ही सुद्धा एक मोठी प्रोसेस आहे. याला नॉलेज पार्टनर म्हणून मित्रा, IIT Mumbai यांचा आपला सहकार्य मिळणार आहे. म्हणजे DPRची जरी आपण कॉस्ट काढायचं म्हटलं आणि एक साधारणतः आपण 8 ते 10 DPR जरी म्हटलं, एका DPRची 5 लाख जरी कॉस्ट पकडली तर 40-50 लाख तर आपले फक्त DPRमध्ये सेव्ह होतील. त्यामुळं महापालिकेच्या फंड्सला कुठलाही म्हणजे खर्च न होऊ देता आपण सोशलमधले फंड्स महापालिकेमध्ये एनरोल करण्याचा हा आपला प्रयत्न आहे आणि मला आशा आहे की या प्रयत्नामध्ये मीरा भाईंदर महापालिका निश्चितपणे यशस्वी होईल.
सर, हा जो 50 कोटीचा जो निधी आहे, या तीन वेगवेगळ्या योजनामध्ये किती कशा प्रकारे विभागण्यात आलेला आहे किंवा 50 कोटीमध्ये सगळ्या योजना करतात?
विचार आहे. कसे देणाऱ्यांचे हात हजार, घेणाऱ्यांचा हात एक, असा हा प्रकार आहे. हे आमचं अंदाजित आम्ही संकल्प केला की एक 50 कोटीपर्यंत आपल्याला निधी यातून आणायचं. एज्युकेशनमध्ये किती लोक तयार होतील, त्याचे प्रोजेक्ट किती लोक अप्रिशिएट करतील, हेल्थचे किती लोक प्रोजेक्ट अप्रिशिएट करतील, एन्व्हायरमेंटचे किती अप्रिशिएट करतील, शेवटी प्रोजेक्टचा असेसमेंट करणारी त्या त्या एजन्सीचा स्किल सेट त्यात आहे का? शेवटी हा खर्च काही महापालिकेच्या निधीतून खर्च होणार नाही. महापालिकेची भूमिका ही फॅसिलिटेशनची असणार आहे. समजा आमच्या आठवीच्या मुलाला आम्हाला स्किलचं एज्युकेशन द्यायचं आहे, आठवीच्या मुलाला, आमच्या नववीच्या मुलाला आम्हाला कळतं की बा या मुलांचं न्यूमेरिकल स्किल वीक आहे. ज्या NGO त्यात काम करणाऱ्या आहेत त्या NGOला आमचा रोल काय आहे? या मुलांचा बेसलाईन सर्वे करणं, ही मुलं आयडेंटिफाय करणं, त्यांचे टाईम स्लॉट आयडेंटिफाय करणं, या NGOला एनरोल करणं आणि ती NGO त्या ठिकाणी येऊन तिनं पुढं जाणं. डिजिटल एज्युकेशनच्या बाबतीमध्ये तसं सेम आहे. त्यामुळं शहरातल्या गरजा ओळखून त्याचे DPR तयार करणं, त्या त्या NGOना प्रेझेंट करणं, हे कसं आहे की ही जी कॉन्क्लेव्ह आहे की आपण हिला अवेअरनेस म्हणू की एक भारतामधली एक महापालिका, आता हे महापालिकेच्या लेवलला हे प्रयोग होत नाही, एक महापालिका CSR fund घ्यायला तयार आहे. स्टेट म्हणून, इन्स्टिट्यूशन म्हणून जी क्रेडिबिलिटी आहे महापालिकेची, ती क्रेडिबिलिटी अन्य कुठल्याही खाजगी याच्यापेक्षा निश्चितच वरच्या वरच्या दर्जाची किंवा वरच्या प्रकारची असते. त्यामुळे आपला प्रयत्न आहे की we are ready to accept the CSR funds, we are showing our readiness and willingness, म्हणजे आमची तत्परता आणि इच्छा ह्या दोन्ही व्यक्त करण्यासाठीची कॉन्क्लेव्ह आहे.